दौलत कामगार संघटनेचा संप बेकायदेशीर, कामगार न्यायालयाचा निर्णय, कामगारांना आर्थिक फटका बसणार. ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये दौलत कामगार सीटू संघटनेमार्फत पुकारलेल्या संपाच्या विरोधात अथर्व कंपनीने कामगार न्यायालयात कोल्हापूर येथे दावा केला होता. त्याचा निकाल लागला असून संघटनेने केलेला संप हा बेकायदेशीर असल्याचा निकाल कामगार न्यायालयाने दिला. निकालामध्ये कलम अठ्याहत्तर एक जे सी, कलम एकोणऐंशी, ऐंशी जे आणि सत्त्याण्णव महाराष्ट्र औद्योगिक कायदा एकोणीसशे सेहेचाळीसच्या अनुषंगाने वरील कलमाच्या आधारे अथर्वने दावा दाखल केला होता आणि त्यानुसार संप बेकायदेशीर ठरल्यामुळे संप काळातील पस्तीस दिवसांचा व दिवाळीतील वीस दिवसांचा असा एकूण पंचावन्न दिवसांचा पगारासाठी संपातील सहभागी कामगार अपात्र ठरल्याचाही निकाल कामगार न्यायालयाने दिला आहे. बेकायदेशीर संपामुळे कामगार पगारासाठी अपात्र ठरल्यामुळे परिणामी भविष्य निर्वाह निधी, ग्रॅज्युटी रकमेवर देखील फरक पडू शकतो. त्यात देखील कामगारांचे आर्थिक नुकसान होणार आहे. सहाय्यक कामगार आयुक्तांकडे अथर्व व्यवस्थापन व दौलत कामगार संघटना यांच्यामध्ये न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना संप करण्यात आला. कामगार न्यायालयाने पारित केलेल्या आदेशानुसार कारखाना आवारात पाचशे मीटरच्या आतमध्ये कामगार संघटना कोणत्याही प्रकारचा घेराव तथा कारखान्यांचे आर्थिक नुकसान करता येणार नाही, असे आदेश असताना देखील संघटनेने न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करून संप सुरूच ठेवल्याने न्यायालयाने हा संप बेकायदेशीर असल्याचा निर्णय दिला. दौलत सभासदांचा ठेवण्यासाठी प्रयत्नशील सध्या कारखान्यावर एनसीडीसीची विक्रीची टांगती तलवार असून दौलत कारखाना सभासदांच्या मालकीचा राहील यासाठी कायदेशीर मार्गाने लढा देत असून त्यात लवकरच यश येईल याबाबत मी आशावादी असल्याचे अथर्वचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी सांगितले.